मित्रांनो, मला एक कमेंट आली एका ताईची की शीतलचं तुमचं नातं काय? तर त्या ताईला मी सांगू इच्छितो की शीतल हे माझ्या सख्या मावस भावाची मुलगी आहे आणि म्हणजे मुलगी आहे पण आता नातं वेगळं आहे. कारण मी शीतल आहे ना माझ्या सख्या मेवण्याला, मेवण्याची बायको आता शीतल, म्हणजे मेवण्यालाच मी मावस भावाची मुलगी दिली,
मुलगी केली.
त्यामुळं ती आता माझी मुलगी पण आहे आणि मेवण्याची बायको पण, तिकडून बहीण पण आहे. असं आहे. बाहेर देण्यापेक्षा आपला मेवणा माझ्यापाशीच होता इथं आणि चांगला जॉबला बी आहे. मग आमचे मावस भाऊ वारले, त्यामुळं मग आता नाही का दुसऱ्या कोणाची करण्यापेक्षा घरच्या घरीच होईल, म्हणजे नाही का पाहुण्यातच होईल म्हणून मावस भावाचीच मुलगी दिली. शीतलचा पण स्वभाव हां छान दिसायला पण आहे आणि नाही दुसऱ्या कोणाच्या घरी देण्यापेक्षा आपल्या देखरेखमध्येच राहील.
शीतल दिसायला पण छान आहे.
तिचा स्वभाव पण खूप छान आहे नाही का, एकदम म्हणजे थोडंसं बी कोणी काही बोललं का की ती लगेच रडायची, असं होईल. तिला काही सहन बी होत नाही. बाहेर कुठं जाण्यापेक्षा आपल्या घरातच राहील म्हणून देखरेख खाली, त्यामुळे तिचं माझं नातं आता मी मुलगीच, ती मला अंकलच म्हणती, भाऊ म्हणत नाही. तिला ताई म्हणते, नंदाचं हे करते नाही का, तिचं तिला नातं करते, पण माझ्या बाबतीत ती मला अंकलच म्हणते, मी तिला मुलीसारखंच आता पण मेवण्याची बायको म्हणून कधी बघितलंच नाही. ती माझी पहिले मुलगीच होती भावाची आणि आता पण माझ्या भावाचीच मुलगी, तीच राहणार ना आता आमची. असं
मिळून याच नाही का?
कशाचं मेवण्याचं?
हा.
मेवणाला भारी आहे हो, त्याचं तुम्हाला गुन्हा तर माहीत आहे त्याची.
<laughs>
ते गरीब गाय त्याच्या पदरात पडली, काय सांगायचं हाय तसं, पण हिला भावाचाच मोठेपणा वाटते. पण शीतल खरंच आमची म्हणजे नाही का गरीब गायच आहे. पहिले गाय गाईसारखंच होतं आणि आता बी दोन मुली झाल्या तिला, तरी पण स्वभावामध्ये काही बदल नाही, खूप छान आहे.
आणि तिच्या पण संग व्हिडिओ बनवतात हा.
हा तिचं पण नाही का आता ती आहे इन्स्टाला, तिचं यूट्यूब चॅनल नवीन खोललंय आता, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकतो आणि तिला पण सपोर्ट करा भावांनो, खूप छान.
इंस्टाला आहे ती. इंस्टाला ती टाकते व्हिडिओ, पण तिला पण सपोर्ट करत जा.
हम्म. ती काय जॉबला नाही, घरीच असते, पण ब्युटी पार्लर पार्लरचा कोर्स केला तिनं आणि आता तिला जमते पण ते पूर्ण नाही का.
पार्लरच करायला लागली ती.
सध्या ती शेजारी पार्लरमध्ये काम करते आणि तिला पण पार्लर ती टाकणार आहे, मला म्हणते भाऊजी टाकून देतो. ती म्हणजे पूर्ण झाला आहे तिचा, हुशार पण आहे शा तिचं नाही का शिक्षण पण झालं आहे आणि पार्लरमध्ये आता तिला चांगला रिस्पॉन्स पण भेटायला की की घरी पण एक एक काही बाया बनवतात, खूप छान.
तिचा कोर्स पूर्ण झाल्यावर.
आणि हे नंद भाऊजायाचं कधी मधी होतंय पण काय नाही का, काय नाही असं आहे बाबा तिचं मग.
काय होत नाही बाबा. <laughs> तेवढं इंटरेस्टच घ्यायच नाही, कशाला काय करायचं.
हम्म.
नाही काय होत आमचं दोघी.
मस्त राहतात दोघी जण आमच्यापासून थोडंसं. ती पण पुण्यालाच राहते. आम्ही सगळे मिळूनच ते म- मोठ्या मेवण्याच्या मुलाचं जावळ होतं ना, त्यामुळं आम्ही गावाकडे गेलो.
आमच्या शेजारीच राहत होते पहिलं, पण आता थोडस लांब गेलं राहायला.
पहिले इथंच होतं. हां, लांब गेलो.
शीतल पण रोज काढले असते आम्ही दोघी पण, तर ती लांब आहे आता आमच्यापासून राहायला पण काही सुट्टीच्या दिवशी.
येते सुट्टीच्या दिवशी, मुलाला सुट्टी राहिली आम्ही कधी जातात. तिथून जवळच आहे, एक दोन तीन किलोमीटर लांब राहतो आमच्या. आम्ही जा जावळाला गेलो त्या गावाकडं, मो मोठ्या मेवण्याच्या हां मुलाचं जावळ होतं, त्यामुळं आम्ही सोबतच गेलो.
भावाच्या मुलाचं जावळ होतं ते.
आणि तेव्हा मी जे व्हिडिओ काढला ते सासरवाडीत काढलेला, म्हणजे हिच्या घरी.
हम्म.
आणि शीतल पोहे बनवत होती, तिला पण भारी म्हणजे ना ते व्हिडिओ पण.
तिला पहिलं म्हणायची कसं बोलते काय नाही, पण बोलायला चालू केलं मला पण वाटत होतं कसं बोलतेत काय नाही, कॅमेऱ्या पुढं कसं बोलायचं.
हां. हम्म.
तर आता थोडं थोडं जमायला लागले. काही काही चुकलं तर आमच्याकडून माफ करत जा, सांगत जा समजून.
हां. शीतलला पण आता छान बोलता येते आणि इंस्टावर तिला चांगला सपोर्ट आहे, यूट्यूबवर पण सपोर्ट करा तिला पण.
हा ते पण.
आणि आम्ही जेव्हा पण एकत्र जाईन तेव्हा नाही का आमचा पूर्ण फॅमिलीचा व्हिडिओ टाकत जाईल.
हा असं कार्यक्रम काही हे असलं सणवार गेलं असलं तर जायला जातो आम्ही पण तिथं बनवू शीतल संग व्हिडिओ.
चला मग आमचा शीतलचा परिचय कसा वाटला, आमची शीतल कशी वाटली आणि हे नंद भाऊजाई आणि आमचं हे नंद भाऊजाई आहे पण मी आम्ही दोघं अंकल आणि म्हणजे पुतणी आणि अंकलचंच नातं राहणार, आपलं काही नातं चेंज नाही होणार.
हा
आणि आमची शीतल जशी आहे तशीच राहणार, बदलणार नाही.
नंदवई नाही होणार तुम्ही.
नाही अजिबात नोंदवू नाही
<laughs> का बरं?
नोंदवू नाही होणार.
नंदवई झालं तर तुम्हाला मान भेटल जास्त.
मान मला असे देते तुम्ही
अजून माझा भाऊ तुम्हाला म्हणते मेवनाचा मा मान भेटल.
कुठतो त्याला मेहण्याला पहिले कुठ कुठतो त्रास दिल्यावर,
तुम्हाला मान द्यावा लागेल मग त्याला. काय
म्हणूनच मी मग त्याला जावई म्हणून मान द्यावा लागते, म्हणूनच मी अंकलचंच नाटक ठेवावं लागतं.
नाही हो,
हम्म. त्यानं मग मला भाऊजी म्हणून मान देणारच नाही, त्याला जर मी जावई म्हणून मान द्यायला लागल्यावर उलट होईल ना.
तेच मग नातं होतंय तुमचं.
कशाचं?
अं, जावई द्या होते नातं जावयाचं.
हा मग मी जावई म्हणून तर मी पुतणीच मानतो ना, अजून मेवण्याची बायको मानतच नाही. मेवण्याची बायकोच मा
पुतणी मानल्यावर मग ते जावयाचंच नातं लागतंय ना.
सगळं उलट. मग लागू दे की मग.
<laughs>
मग जावायचं नातं करून का त्याला डोसक्यावर घेऊन बसू का? तुझा भाऊ किती शहाणा आहे ते मला माहिती आहे की सगळं.
हा,
भावाचा मोठेपणा सांगू नको मला.
बरोबर.
हम्म, बरं बरं, काय बरोबर. शिलाई मशीनच्या टायमाला कसा केलता भावानं?
हा.
हा, असा भाऊला चॅप्टर आहे का तुम्हाला दाखवतो त्याला, बघितलं असेल जेवताना.
हा, व्हिडिओ काढलेच नाहीयेत त्याच्यासोबत.
हा, त्याच्यासोबत पण एक थोडं आहे की नाही रो? मामा कसा आहे तुझा? चॅप्टर आहे का? हा, चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
कसा वाटला?
कसा ब्लॉग वाटला ते पण सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
Bye bye.